नमस्कार, मी श्रुती आणि AGC स्पोर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या वुमन इन ब्ल्यूने वर्ल्ड कप जिंकला. अख्ख्या देशात सगळीकडे सेलिब्रेशन्स चालू आहेत, पण या सगळ्यामध्ये एकदम मनाला लागणारा व्हिडिओ होता तो म्हणजे आपले कोच अमोल मुजुमदार यांच्या स्वागताचा. ते वर्ल्ड कप विनिंग कोच म्हणून त्यांच्या घरी पहिल्यांदाच चालले होते आणि त्यावेळी त्यांना मिळाला एक अनोखा गार्ड ऑफ ऑनर. एवढं प्रेम, एवढा आदर, पण त्यांची खरी कहाणी या ऐतिहासिक विजयापेक्षा खूप मोठी आहे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की वर्ल्ड कपच्या या यशामागे एका क्रिकेटपटूचा 22 वर्षांचा मोठा आणि कुणीही न पाहिलेला संघर्ष लपला आहे. विचार करा, हा तोच खेळाडू आहे जो डोमेस्टिक क्रिकेटमध्ये 11,000 पेक्षा जास्त धावा करूनही सचिन, द्रविड आणि गांगुलीमुळे कधीच भारताची ब्ल्यू कॅप घालू शकला नाही. एक प्लेयर म्हणून त्यांचा प्रवास म्हणजे एखाद्या बॉलिवूड पिक्चरला लाजवेल असा होता. ते होते डोमेस्टिक क्रिकेटचे बादशाह, पण नशिबाने त्यांना कधीच इंडियन जर्सी घालून नाही दिली. पण त्यांनी आयुष्यात कधीच हार मानली नाही आणि याच कारणामुळे क्रिकेटने आज त्यांना त्यांच्या कष्टाची आणि प्रेमाची परतफेड अखेर करूनच दिली. चला, आज आपण त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नाचा आणि कोच म्हणून त्यांना मिळालेल्या या अविश्वसनीय यशाचा संपूर्ण प्रवास पाहूया. हा प्रवास म्हणजे त्याग, समर्पण आणि आत्मविश्वासाची खरी कहाणी आहे. अमोल मुजुमदार म्हणजे भारतीय क्रिकेटचं सगळ्यात मोठं रहस्य. तशी त्यांच्या क्रिकेट करिअरची सुरुवात एकदम हटके झाली. साल होतं 1994, जेव्हा त्यांनी मुंबईसाठी रणजी ट्रॉफीमध्ये डेब्यू केला आणि त्यांचा डेब्यू एवढा जबरदस्त होता की त्यांनी पहिल्याच इनिंगमध्ये 260 धावांची विक्रमी खेळी केली. या शानदार सुरुवातीमुळे क्रिकेट सर्कलमध्ये लगेच नवा तेंडुलकर आला म्हणून चर्चा सुरू झाल्या. सुरुवात एवढी ग्रँड, पण आयुष्य एवढंही सोपं नसतं हे मुजुमदारांना लवकरच समजणार होतं आणि हा त्यांच्या 21 वर्षांच्या खडतर प्रवासाचा प्रारंभ होता. मुजुमदार यांनी पुढील 2 दशके भारतीय डोमेस्टिक सर्किटवर आपले वर्चस्व कायम राखले. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये त्यांनी तब्बल 11,167 धावा केल्या आणि त्यांचे बॅटिंग ॲव्हरेज 50च्या आसपास होते. खरं तर या अशा इन्क्रेडिबल कामगिरीच्या बळावर त्यांना इंडियाच काय, जगातल्या कोणत्याही इंटरनॅशनल टीममध्ये जागा मिळणे अपेक्षित होते. मुंबईसाठी खेळताना त्यांनी संघाला कित्येक रणजी ट्रॉफीज जिंकून दिल्या, पण इंडियन टीममध्ये त्यांच्या योगदानाची कधीही जास्त दखल घेतली गेली नाही.
त्यांना कधीही भारताची ब्ल्यू कॅप मिळाली नाही. हे खूप मोठं दुर्दैव आहे. पण का का झालं असेल असं? अमोल मुजुमदार यांच्यासारख्या महान फलंदाजाला भारतीय संघात कधीच संधी का मिळाली नाही? हा प्रश्न तर अगदी सहज विचारला जातो, तो बरोबरही आहे. पण या मागचे कारणही तितकेच मजबूत आहे. त्याची भारतीय क्रिकेटच्या इतिहासात नोंद आहे. कारण तोच काळ होता ज्याला भारतीय क्रिकेटचा सुवर्ण काळ म्हटलं जातं. म्हणजे बघा, टीममध्ये होते 4 लेजंड्स आणि चौघेही मिडल ऑर्डरमध्येच खेळायचे, नेमके त्याच पोझिशनवर जिथे मुजुमदार खेळणार होते. 3 नंबरला बॅटिंग करायचा the wall rahul dravid, एक अभेद्य भिंत. 4 नंबरला यायचा क्रिकेटचा देव अर्थात सचिन तेंडुलकर, आणि त्याच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमीच. 5 नंबरचा बॅट्समन म्हणजे very very special VVS Laxman, एक सॉलिड पण तितकाच जादुई बॅट्समन. आणि शेवटी 6व्या नंबरला यायचा आपला दादा, आपला कॅप्टन सौरव गांगुली. तर ही होती आपली त्यावेळची मिडल ऑर्डर. आणि या 4 लेजंड्सने जवळपास 15 वर्ष फक्त इंडियन बॅटिंगच नाही तर indian cricket चा इतिहासच बदलून टाकला. न भूतो न भविष्यतो अशी बॅटिंग, असा स्टारडम. त्यामुळे मुजुमदार यांच्यात प्रतिभा असूनही, तयारी असूनही टीममध्ये त्यांच्यासाठी कधीही जागा रिकामी झाली नाही. क्रिकेट एक्सपर्ट्सच्या मते जर अमोल त्यांच्या जनरेशनच्या आधी किंवा नंतर खेळले असते तर ते नक्कीच भारतीय क्रिकेटचे महत्त्वाचे आधारस्तंभ झाले असते. पण ते म्हणतात ना, राईट पर्सन रॉंग टाइम. त्याचं परफेक्ट उदाहरण म्हणजे अमोल मुजुमदार. हा त्यांच्या टॅलेंटचा पराभव नसून वेळेचा आणि परिस्थितीचा पराभव होता. पण थांबा, ही स्टोरी इथेच संपत नाही. निवृत्तीनंतर अमोल मुजुमदार यांनी एक शपथ घेतली होती आणि ती म्हणजे, मी नाही खेळलो पण माझ्या हाताखालचे मी कोचिंग केलेले खेळाडू नक्कीच भारतासाठी खेळतील. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक नवी सुरुवात केली. 2014मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्याचे स्वप्न बाजूला ठेवून त्यांनी आपल्या 21 वर्षांच्या हिस्टॉरिक करिअरला निरोप दिला. 11,000 धावांचा विक्रम तर होताच, पण मनात एक खंत होती भारताची जर्सी न घालण्याची. पण पराभव स्वीकारणे हे अमोल मुजुमदार यांच्या स्वभावातच नव्हतं. निवृत्तीनंतर त्यांनी लगेच कोचच्या भूमिकेतून आपली दुसरी इनिंग सुरू केली. त्यांनी आपला अनुभव डोमेस्टिक टीम्सना दिला आणि IPLमध्येही कोचिंग स्टाफ म्हणून काम पाहिले. हे सर्व अनुभव म्हणजे त्यांच्यासाठी स्वतःची अपूर्ण राहिलेली गोष्ट पूर्ण करण्याची तयारी होती.
त्यांच्या कोचिंगच्या प्रवासाला खरा टर्निंग पॉईंट मिळाला ऑक्टोबर 2023मध्ये. भारतीय महिला संघ त्यावेळी थोडा संघर्ष करत होता आणि त्यांना गरज होती स्टेबिलिटीची, लीडरशिपची आणि तेव्हाच अमोल मुजुमदार यांची हेड कोच म्हणून निवड झाली. त्यांच्या डोमेस्टिक क्रिकेटमधील सखोल ज्ञानामुळे टीमला खूप फायदा झाला. त्यांनी खेळाडूंचा आत्मविश्वास वाढवला आणि त्यांना एक मजबूत संघ म्हणून उभे केले. कोच म्हणून ते कसे आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर हे उदाहरण पहा. इंडियन टीम वर्ल्ड कपमध्ये फॉर्ममध्ये होती. ओपनिंग जोडीही सेट होती, smriti mandhana आणि प्रतिका रावल. पण प्रतिका इंजर्ड झाली, तिला वर्ल्ड कपमधून बाहेर जावं लागलं. आता प्रश्न होता, तिला रिप्लेस करणार कोण? सिलेक्ट झालेल्या 15मध्ये तसे बरेच ऑप्शन्स होते, पण अमोलने एक डिसिजन घेतला आणि वर्ल्ड कपचा इतिहासच बदलून टाकला. त्यांनी out of favour player Shafali वर्माला पुन्हा संघात घेण्याचा निर्णय घेतला, तिला पुन्हा आत्मविश्वास दिला. ही झाली एक गोष्ट. आता येऊयात त्यांच्या आयुष्याच्या क्लायमॅक्सकडे. एखाद्या बॉलिवूड पिक्चरला लाजवेल असा ड्रामा, असा क्लायमॅक्स, कारण ही आहे रिअल लाईफ कबीर खानची गोष्ट. क्रिकेटने आपल्या लाडक्या मुलाला दिलेल्या मोबदल्याची गोष्ट. तो ऐतिहासिक दिवस. अमोल मुजुमदार यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय महिला संघाने 8 वर्षांनंतर ICC फायनलमध्ये प्रवेश केला आणि दक्षिण आफ्रिकेला हरवून इतिहास रचला. आपल्या महिला टीमने भारतासाठी पहिले वहिले वर्ल्ड कपचे विजेतेपद जिंकले आणि अमोलच्या आयुष्याचे सर्कल पूर्ण झाले. 22 वर्षांच्या अथक परिश्रमानंतरही जी इंडिया कॅप त्यांना मिळाली नाही, त्याच क्रिकेटने आज त्यांना कोचच्या रूपात वर्ल्ड चॅम्पियन बनवले. महिला टीम जेव्हा ट्रॉफी घेऊन जल्लोष करत होती तेव्हा अमोल मुजुमदार यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा फक्त विजयाचा आनंद नव्हता, तो होता त्या 11,000 धावांच्या कष्टांचा मोबदला. इतक्या वर्षांच्या मेहनतीनंतर ज्या खेळाने त्यांना कधीच देशाकडून खेळण्याची संधी दिली नाही, त्याच खेळाने आज त्यांना भरभरून प्रेम आणि सन्मान परत दिलं. हा त्यांच्यासाठी वैयक्तिक कॅपपेक्षाही खूप मोठा विजय होता, कारण हे त्यांचं अल्टिमेट रिडेम्पशन होतं. शेवटी अमोल मुजुमदार यांचा प्रवास आपल्याला हेच शिकवतो की अपयश हे तुमच्या प्रवासाचा अंत नसतो, तर ते फक्त तुमच्या यशाची दिशा बदलते. जर कधी तुम्ही तुमची सर्वात प्रिय गोष्ट गमावली असेल किंवा तुम्हाला ती मिळत नसेल, तरीही तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहा. ते म्हणतात ना, अगर किसी चीज़ को पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की साजिश में लग जाती है. आज अमोल मुजुमदार यांनी फक्त वर्ल्ड कपच जिंकला नाही, तर त्यांनी देशाला हा मोठा संदेश दिला आहे. आयुष्य तुम्हाला दुसरी संधी नक्की देतं, फक्त तुम्ही हार मानू नका, काम करत राहा आणि आपल्या कामावर विश्वास ठेवा.
आहे की नाही एक परफेक्ट बॉलिवूड स्क्रिप्ट? तर ही होती अमोल मुजुमदार यांची प्रेरणादायी कहाणी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.